कशाने?
नळी येईन का इतर पाणी? पाणी म्हणजे आतून गोठ्यातून येईन ना.
हां, तुमचं नाव सांगा बरं मला.
नागाचे म्हणजे काय? आमच्या इथं फार आता काय सांगायचे.
हो, धरू का मी?
सर.
एक मिनिट, एक मिनिट दादा, गडबड नका.
हो, आणा त्याला इकडे, मी धरतो ना.
एक मिनिट, गडबड नाही करा, थोडं शांत होऊ दे जरा.
मी धरितो म्हणे. कुठे गेला?
ए, मोटर बंद करून या ना.
आता ते होते ज्यावेळेस ते पळत होते तेव्हा लय मोठं दिसत होतं, आता कसं काय थोडंफार.
हे धरा बरं का बाबा, मला माहित आहे बरं का.
ते अंग
लय मोठी खडी.
नाग आहे. नागाने टोला आणलाय त्याला आता ते.
दादानी टोला आणि मी नका नका म्हणायचं.
हळू जाऊ.
वर वर
हॅलो.
हॅलो.
हॅलो, चक्कर डॉक्टर आहे का इकडे?
हे म्हणले डॉक्टर धरीते, म्हणले डॉक्टर.
हा.
नागाची
चांगला फणा काढते.
नाही नाही.
बाबा, आम्ही हा, नाव सांगा बरं मला.
किसन दगडू जोंधळे.
अं, इथे आलो आपण किसन दगडू जोंधळे यांच्या वस्तीवरती आलो आहे. कोकण कोकणगावमध्ये मोडतो हा भाग. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की आमच्या तिथे राहते घराजवळ बिळामध्ये एक साप आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की हिरवा साप आहे, म्हणून हिरवा नाही आहे. आणि इथं आल्यानंतर बिळामध्ये आपण थोडं पाणी सोडलं आणि त्याच्यानंतर कळतं आपल्याला इथे ही जी नाग आहे आणि सध्या उष्णता खूप जास्त भडकलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित शिकारीसाठी किंवा गारव्यासाठी अशा प्रकारचे साप येऊ शकतात.
सेम एवढाच वरगुळ झाला.
त्यासमोर तुम्हाला दिसतंय नागाचं छोटंसं पिल्लू आहे. आणि बोलता बोलता सहज त्यांनी सांगितलं होतं की नाग निघाल्यानंतर त्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि एक फटका त्याला मारला. परंतु पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये सांगेल की कोणताही साप निघाला त्याला मारायचा प्रयत्न करायचा नाही, कारण त्यातल्या जर विषारी साप जर असतील आणि त्यांचा एक विशेष स्राव त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न झाला त्या स्रावाच्या वासाने दुसरे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. कदाचित एक मारल्यानंतर आणखीन आपण दहा बोलून घेऊ शकतो. म्हणून असा अपघात कोणाच्या बाबतीमध्ये घडू नये म्हणून पुन्हा एकदा सांगतो की कोणत्याही प्रकारचा साप निघाला त्याला मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही, ते आपल्यासाठीच घातक ठरू शकतं. तर दिसतोय नाग आहे, विषारी वर्गामधला हा साप आहे आणि
मी आता काढले.
डॉक्टरनं काढलं ते
छोटंसं पिल्लू आहे त्याचं, फार मोठं नाही आहे, साधारणपणे एक वर्षाच्या आतलं हे पिल्लू आहे.
काय चालू आहे काय
त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं निसर्गामध्ये सोडून देऊ. पण पुन्हा एकदा सांगतोय की व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. एक विशेष असं किट वापरलं आहे, कापडी पिशवीचा वापर केला आहे आपण आणि कापडी पिशवीचा वापर करून याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु पुन्हा एकदा नमूद करतोय की व्हिडिओ बघून मात्र कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
नीट नाही करणार. तुमच्या एवढं कोण डेअरिंग पाहिजे साफ करायला ना. हं?
कुठून निघाल?
हा.
नाही, इथून आलं या गोट्यातून खाली.
नाही, इकून आला तो या इकडे घुसला होता, आमच्या दुकानात घुसला होता, पण आराईडे पोर सरकला माग.
बारीक का ती मग पळायला गेलं का?
पोरगे बोल.
किसन दगडू जोंधळे, कोकणगाव, मनोली रोड.
हां,
इथं शिवणकाम करत असताना या बाजूने साप आला आणि इथे वरती फणा काढला त्यांनी. फणा काढल्यानंतर वडिलांनी त्याच्यावरती काठीचा मारा केला, पण तो पळाला तिकडं.
बर बर
गेल्यानंतर तो बिळात गेला. बिळात गेल्यानंतर मग तुम्हाला कॉल केला, मग
बर
डॉक्टरांना कॉल केला.
तुम्ही आहे.
यांना कॉल केला असं डॉक्टर.
बरं, ठीक आहे. त्यांनी सांगितलं की मला कॉल केला आणि या ठिकाणी आलो आपण.
हम्म.
बिळामध्ये आपल्याला वाटलं होतं की फार बिळ मोठं असेल, पण छोटं होतं आणि पाणी सोडल्यानंतर तो नाग बाहेर आला, त्याला आपण सुरक्षित घेतलं ताब्यात, नंतर आपण त्याला निसर्गामध्ये सोडून दिलं. किसन दगडू जोंधळे, कोकणगाव, मनोली रोड यांच्या राहत्या घराजवळ जो आपला नाग सापडला होता त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.